दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या वणी सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सवानिमित्त दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील सप्तशृंगी गडावर पहाटे 5 वाजेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं दिसून आलं. मात्र भाविकांची अचानकपणे गर्दी उसळल्याने police प्रशासन आणि ट्रस्ट यांची एकच तारांबळ उडाली होती. दरम्यान DYSP Kirankumar Suryavanshi यांनी त्वरित ठिकठिकाणी police बंदोबस्त तैनात करून योग्य ते नियोजन केले. तसेच गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची चेंगराचेंगरी झाली नाही. भाविकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन police प्रशासन आणि ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, police प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती कुठला विश्वास ठेवू नये.
दरम्यान सप्तशृंगी गडावर पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त लावून गर्दीचं सुरळीत नियोजन करून भाविकांचं दर्शन सुरू केलं आहे. त्यामुळे भाविकांनी देखील प्रशासनाला सहकार्य करावे असं सांगण्यात आलं आहे. Bureau report, Daksh news, Wani.